ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. अमेरिका-इराण संघर्ष पार्श्वभूमी, सध्याची स्थिती आणि संभाव्य परिणाम. पार्श्वभूमी. अमेरिका आणि इराण यांच्यातील संघर्ष एकोणीसशे एकोणऐंशीच्या इराणी क्रांतीनंतर सुरू झाला. इराणचा अणु कार्यक्रम, अमेरिकेचे निर्बंध, इस्रायलला अमेरिकेचा पाठिंबा आणि मध्य पूर्वेतील सत्ता संघर्ष ही मुख्य कारणे. इराण समर्थित गट हिजबुल्ला, हुती, इराक सीरिया मधील मिलिशिया आणि अमेरिकन लष्कर यांच्यात अप्रत्यक्ष संघर्ष अनेक वर्षांपासून सुरू आहे. सध्याची परिस्थिती. मध्य पूर्वेत अमेरिकेच्या लष्करी तळांवर हल्ले, तर अमेरिकेकडून इराण समर्थित गटांवर प्रत्युत्तर. लाल समुद्र, होर्मुझ सामुद्रधुनी भागात तणाव वाढलेला. इराणकडून स्पष्ट इशारा, आमच्या सार्वभौमत्वावर हल्ला झाला तर अमेरिका आणि तिच्या मित्रांना गंभीर परिणाम भोगावे लागतील. हे शब्द युद्धाची तयारी दर्शवतात, पण अजून थेट युद्ध नाही. जगावर होणारे संभाव्य परिणाम. कच्च्या तेलाच्या किमती प्रचंड वाढण्याची शक्यता, जागतिक बाजारपेठा अस्थिर, समुद्री व्यापार मार्ग धोक्यात, तिसऱ्या महायुद्धाची भीती व्यक्त केली जात आहे. मध्य पूर्व पूर्णपणे पेटण्याचा धोका. भारतावर होणारे परिणाम. पेट्रोल, डिझेल, गॅस दरवाढ, महागाई वाढण्याची शक्यता. मध्य पूर्वेतील लाखो भारतीयांच्या सुरक्षिततेचा प्रश्न. आयात खर्च वाढून अर्थव्यवस्थेवर दबाव. भारताला तटस्थ पण सतर्क धोरण ठेवावे लागणार. इराणची आक्रमक भूमिका, खडतर इशारा. इराणनं स्पष्ट संकेत दिले आहेत की अमेरिकेनं थेट हल्ला केल्यास पूर्ण ताकदीनं प्रत्युत्तर दिलं जाईल. होर्मुझ सामुद्रधुनी बंद करण्याची अप्रत्यक्ष धमकी म्हणजे जागतिक अर्थव्यवस्थेवर अणुबॉम्बसारखा परिणाम.